आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते बसवयोग केंद्राच्या नारीशक्ती गौरव पुरस्कारांचे वितरण करण्यात आले.
घरची आर्थिक जडणघडण ही माता भगिनींच्या हाती असते. खर्च आणि बचतीमुळे नियोजन आणि निर्णय क्षमता वृद्धिंगत होते. शारीरिक आणि मानसिक कणखरपणा यातून निर्माण होतो. कुटुंबावर आलेली संकटे स्वतःवर घेऊन कुटुंबाला उभारी देण्याचं काम नारी शक्ती करत असते. अशा नारी शक्तीमुळे भारत आर्थिक महासत्तेच्या जवळ आहे, असे प्रतिपादन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केले. भवानी पेठेतील रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या सभागृहात भारतीय योग संस्थान नवी दिल्ली संचलित बसव योग केंद्रातर्फे नारी शक्ती गौरव पुरस्काराचे वितरण रविवारी सायंकाळी करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की, माता भगिनींमध्ये कोणत्याही समस्येला सामोरे जाण्याची क्षमता जास्त असते, म्हणूनच स्त्रियांना शक्ती स्वरूप म्हटलं जातं. राज्य शासन देखील अनेक योजना आपल्या माता भगिनींसाठी राबवत आहेत. नारी शक्तीचा सन्मान अशा पुरस्काराने करणे म्हणजे स्त्रियांमधील शक्तिरूपाला नमन करणे, असेही ते बोलताना म्हणाले.
त्या सगळ्या काही लोक काम करत असतात, त्यांचे ते ब्रदर लोक काम करत असतात, या सगळ्या लोकांचंही कौतुक करण्यासारखं काम असतो. तसेच आमच्या उषा ताईंनाही पुरस्कार मिळाला आणि शेजूल ताईंना मिळालं, उमरे ताईंनाही मिळालं, डॉक्टर उमरे ताईंनाही व भाऊ गरासर ताईंनाही मिळालं व तांबुरे ताईंना मिळाले. ह्या सगळ्यांचं मी खरंच अभिनंदन करतो. विशेष करून शेजूल ताईंचं मी फार अभिनंदन करतो.
यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, सुभाष जक्कापुरे, दिलीप दुलंगे, उद्योजक वीरेंद्र हिंगमिरे, योगगुरू शेखर लक्ष्मेश्वर, बसव योग केंद्राचे उज्ज्वला शिवगुंडे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उज्ज्वला शिवगुंडे यांनी केले, तर सूत्रसंचालन सागर कौलगी, प्रज्ञा खाडे यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमास बसव योग केंद्राचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.